नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आली आहे. यावर्षी 2024मध्ये राज्यातील एकूण 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून 23,72,93,000 रुपये मंजूर करून ते वाटप करण्यासाठी शासनामार्फत एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आला आहे. ते पात्र कोणते 13 जिल्हे आहे याविषयीची माहिती बघण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. बघा, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनामार्फत दिनांक 20 सप्टेंबर रोजी काढण्यात आला आहे. त्यानुसार मित्रांनो, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 23,72,93,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आता बघूया या निधीसाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांची यादी. या ठिकाणी पात्र झालेल्या जिल्ह्यांची नावे, ज्या वर्षासाठी मंजूर झाला आहे तो वर्ष, एकूण बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये, त्यानंतर बाधित शेतकरी संख्या आणि मंजूर करण्यात आलेला निधी या ठिकाणी देण्यात आला आहे. ज्यामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये जुलै 2024मध्ये 3837 हेक्टर बाधित क्षेत्र झालेल्या 8685 शेतकऱ्यांसाठी 8,01,06,000 रुपये निधी या ठिकाणी मंजूर झाला आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील जून ते जुलै 2024मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 2,15,20,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यासाठी 3,53,60,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यासाठी 99,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव व अहमदनगर या जिल्ह्यासाठी 6,91,10,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्यानंतर मित्रांनो, ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी 3,11,57,000 रुपये मंजूर करण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्ही जर या 13 जिल्ह्यातील कोणत्याही एका जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्याही बँक खात्यामध्ये हे नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यात येऊ शकतात. धन्यवाद.